अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन या ठिकाणी आहे. ही आहे तयारी सुरुवातीची आणि हे आहे माझं लक्ष्मी मातेचं म्हणजे लक्ष्मी व्रताचं उद्यापन. या ठिकाणी तयारी चालू आहे नैवेद्याची. तर इथे बघा मी खीर बनवली आहे सर्वात अगोदर, भात तयार आहे, इथे वांगे बटाट्याची भाजी शिजत आहे, म्हणजे मी स्वयंपाकाची पण तयारी करत आहे. आणि इथे कोथिंबीर वडी. हे झालं की मला अजून पुऱ्या तळायच्या बाकी आहेत. तर नैवेद्याची तयारी माझी झालेली आहे. आता या ठिकाणी सगळ्या सुवासिनी आलेल्या आहे. मला इथे या ठिकाणी सात सुवासिनी मिळाल्या. तर अगोदर एका ताटामध्ये मी त्यांचे पाय धुवून घेत आहे. पाय धुतले की आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर बघा हळदी कुंकू मी लावून घेत आहे. सोनू मध्ये मध्ये त्रास देत होता, पण ठीक आहे, आता काही असलं की मुलं त्रास देणारच. तर या ठिकाणी उद्यापनाची तयारी, उद्यापन खूप छान पद्धतीने झालं हे तुम्हाला दिस दिसतच असेल. पण याच्यामध्ये ना उद्यापन करताना एक चूक झाली आहे, ती तुम्हाला ओळखता आली तर नक्की ओळखा. शेवटी मी सांगणारच आहे की चूक काय झाली. तर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर इथे बघा जी लक्ष्मी व्रताची प्रत आहे, त्यानंतर तांदूळ आणि एक भेटवस्तू म्हणून मी या ठिकाणी मेहंदीचे कोण आणले. मला अर्जंटमध्ये काही भेटलं नाही तर म्हटलं चला हेच. आणि आमच्याकडे बघा अशी पद्धत आहे पाच वेळा ओवाळून. बऱ्याच जणांकडे वेगवेगळी पद्धत असते, तुमच्याकडे कशी आहे नक्की सांगा. तर याच्यामध्ये काय राहिलं असेल ओळखा बरं. चूक अशी झाली की एक वस्तू याच्यामध्ये, म्हणजे वस्तू म्हणण्यापेक्षा काय म्हणता येईल, ते एक राहिलं आहे द्यायचं. तर ओळखा आता काय राहिलं असेल, काय कमी वाटते देताना. बघा सगळं तर मी दिलं आहे, पण मग काय राहिलं. तर मला ज्यावेळेस उद्यापन चालू होतं त्यावेळेस मला जाणवलं नाही, शेवटी मला जाणवलं. तर या ठिकाणी हे बघा ही आहे तयारी सगळी मी अगोदर दाखवलेली. आणि शेवटी मी सर्वांचा आशीर्वाद घेतला, फोटो घेतले. तर चूक अशी झाली होती की केळी आणलेली सोनूमुळे झाकून ठेवली आणि शेवटी ती द्यायची तशीच राहिली. तर पाया पडून झाल्यानंतर मला आठवलं की मी केळी नाही दिली. तर बघा मी त्यांना नंतर एक एक केळ हातावर असं म्हणजे प्रतमध्ये ठेवून दिलं आणि मग आशीर्वाद घेतला. पण ते व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही झालं, कारण सर्दी खोकला आहे आणि त्यातच खाल्लं की ते जास्त होईल म्हणून मी ती किचनमध्येच राहू दिली, आणली नाहीत. तर ही एक चूक माझ्याकडनं झाली, पण नंतर मी ती क्लिअर केली. मला असं वाटलं खूप काही राहिल्या राहिल्यासारखं वाटलं म्हणून ते शेवटी आठवलंच मला. तुमच्याकडनं पण असं कधी झालं आहे का नक्कीच सांगा, कारण होतेच आपल्याकडनं काही ना काही चूक. तर उद्यापन खूप छान झालं, नैवेद्य दाखवला, आरती झाली आणि आज उद्यापन पण खूप छान पद्धतीने पार पडलं. अगदी छोट्या साध्या सिंपल पद्धतीने पार पडलं. आणि सकाळी उठूनच मी ही सगळी तयारी केली होती आणि त्यानंतर देवांना पण अभिषेक, स्वामींना अभिषेक करून सर्व सुंदर अशी पूजा झाली होती. नित्यसेवा पण माझी झाली होती.
तर आजच्या उद्यापनाचा साधा सिंपल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर नक्कीच व्हिजिट देत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.